नंदुरबार शहरातील नामांकित शाळेमध्ये पाचवीच्या विद्यार्थिनीला अश्लील व्हिडिओ दाखवण्याचा प्रकार उघड. शाळा व्यवस्थापनाचा प्रकरण दडपण्याचा प्रयत्न, पालकांचा आरोप. बदलापूर येथील शाळेमध्ये अल्पवयीन मुलीवर अत्याचार झाल्याची घटना घडलेली असतानाच असाच एक संतापजनक प्रकार नंदुरबार शहरात घडलाय. नंदुरबारमधल्या एका नामांकित शाळेमध्ये पाचवीत शिकणाऱ्या 10 वर्षीय मुलीला अश्लील व्हिडिओ दाखवण्याचा प्रकार उघड झालाय. शाळेमध्ये कंत्राटी सफाई कामगार असलेल्या एका इसमानं विद्यार्थिनीला दाखवलाय व्हिडिओ. शाळा सुटल्यानंतर विद्यार्थिनीला एकांतात भेटण्याचं देखील सफाई कामगाराकडून सांगण्यात आलं होतं. ही संपूर्ण घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. या घटनेप्रकरणी नंदुरबार शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर पोलिसांनी तात्काळ या आरोपीला अटक केली आहे. मात्र शाळेवर घटना लपवण्याचा प्रकार होत असल्याचा पालकांनी आरोप केलाय. त्या दरम्यान पोलीस हे शाळेची देखील झाडाझडती घेणार आहेत आणि कोणी दोषी आढळल्यावर शाळेवर देखील गुन्हा दाखल करण्याचे आश्वासन पोलिसांनी दिले आहे.
नमस्कार. आज नंदुरबार शहर पोलीस स्टेशनमध्ये एक पीडित परिवार त्यांची तक्रार घेऊन आला होता. त्यामध्ये पोलिसांनी लगेच त्याच्यामध्ये योग्य कायदेशीर कारवाई करण्यासाठी त्यांची तक्रार घेऊन त्याच्यामध्ये FIR दाखल करण्यात आलेली आहे. एक स्कूलमध्ये एक अल्पवयीन मुलगी बरोबर त्या स्कूलमध्ये काम करणारा एक इसमाने मुलीला फोनमध्ये, त्यांच्या फोनमध्ये काही ऑब्जेक्शनेबल व्हिडिओज आणि आक्षेपार्ह व्हिडिओज आणि अश्लील प्रकारचे व्हिडिओज त्यांनी दाखवले आणि त्याबद्दल त्या अल्पवयीन मुलगीने त्यांच्या घरामध्ये जेव्हा त्यांना सांगितलं आणि त्यानंतर त्या परिवारचे लोक पोलीस स्टेशनमध्ये येऊन त्यांची तक्रार नोंदवण्यासाठी आले. त्यामध्ये पोलिसांनी लगेच CR number 542 2024, 75(3) भारतीय न्यायसंहिता तसेच पॉक्सो कायदा अंतर्गत सेक्शन 11(3), 12, 16, 17, 21 याप्रमाणे आज रोजी नंदुरबार शहर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि जे आरोपी आहे त्यांना ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि पुढची तपास सुरू आहे.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज आहिरे, नंदुरबार, नवापूर.